आपण पातळ पोह्याचा चिवडा बनवा बनवूया. सर्वप्रथम पोहे चा पोहे पोहे चाळून घेऊ. पातळ पोहे चाळून घेतल्यानंतर हलके गरम लागूस्तर किंवा हाता हाताला गरम लागणे एवढे गरम करून घेऊ कढईमध्ये. चिवडा बनवणे चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य किंवा पदार्थ. सर्वप्रथम शेंगदाणे, काजू, मनुके, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आपल्या चवीनुसार किंवा तिखट लागेल तशी, मोहरी, हळद, जिरा. आता तेल टाकून घेऊ कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे वगैरे ते तेलात भाजून घेऊ. तेल गरम तेल गरम झालेलं आहे. आता आपण शेंगदाणे तळून घेऊ. काजू लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. आता आपण खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. जास्त लाल होऊन द्यायचं नाही.
आवाज करू नको छोटे तू.
आता आपण काजू मनुके भाजून घेऊ.
म्हणून
गोल मोटर होऊस तर भाजून घेऊ. आता आपण कढीपत्ता तळून घेऊ. आता आपण को कोथिंबीर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ चांगल्या प्रकारे. आता आपण हिरवी मिरची कुरकुरीत तळून घेऊ. हिरवी राहिली नाही पाहिजे, अशी आपण भाजून घेऊ. आपण आता मोहरी टाकून घेऊ. ह्यातच आपण फोडणी देऊ. आता आपण जिरे टाकून घेऊ. आता आपण हळद टाकून घेऊ. जवळपास एक किलोच्या पतला पोह्याचा म्हणजे पातळ पोह्याचा मसाला पूर्ण घेऊ. आता पूर्ण मसाला
फोडणी यात टाकून घेऊ.
फोडणी टाकून घेऊयात. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ ह्याच्यात.
आता आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ, जेणेकरून पूर्ण मसाला पातळ पोह्यात मिक्स होईल. आता आपण मोठ्या पातेल्यात घेऊन चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ, म्हणजे मसाला पोह्याला लागून जाईल, पातळ्या पोह्याला. चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर एकदम कुरकुरीत लागतात ना.